एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
Yawatmal जिल्ह्यात शेतशिवारातील पिकांची माती बघून शेतकऱ्यांचं मन हेलावून टाकणारा आक्रोश. Yawatmal जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांना तडाखा बसला असून शेतशिवारातील पिकांची माती बघून शेतकऱ्यांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा आहे. आर्णी तालुक्यातील दोन शेतकऱ्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आर्णी येथील शेतकरी सय्यद रहीम यांच्या मुलीचं तीन महिन्यानंतर लग्न आहे. पाच एकरात सोयाबीन टाकलं, मात्र अतिवृष्टीमुळे पीक पूर्ण मातीमोल झालं. त्यामुळे मुलीचं तीन महिन्यानंतर लग्न कसं करायचं असा प्रश्न शेतकरी सय्यद रहीम यांना सतावत आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यानं शेतात आक्रोश करून टाहो फोडला. तर घाटंजी तालुक्यातील तर घाटंजी तालुक्यातील भांबोरा येथील कापूस उत्पादक शेतकरी संजय नुसरसिंग राठोड या शेतकऱ्याचं शेत नाल्याकाठी असून शेतातील कपाशीचं पीक पूर्णतः वाहून गेलं आहे. त्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडला आहे.
काय करू सर, बा- बाबा मेले तीन वर्ष तीन महिने झाले. आता याच्यावर जाय मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू? आई व.
बाबा, कोणाचा कर्ज देऊ? आता फाशीची वेळ आली. लेकरं शाळेत पैसे कुठून आणावं? आता आत्महत्या करायची वेळ आली. आता कसं जगावा? कोणाची मदती नाही. सारा शेती पाहिजे करा झाला, आता काय करावं? साहेबाला बोला कोणा तरी. पाणी पा काही विचार नाही.